Shahu Nagar प्रभाग क्रमांक 5 आज वातावरणात उत्साह, जल्लोष आणि कार्यकर्त्यांची एकच गर्जना. भाजपाच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. पंचमुखी महादेव मंदिर आणि खटकेश्वर महाराज मंदिर येथे आमदार सौ श्वेता महाले पाटील आणि नगर परिषद भाजप उमेदवार पंडितराव देशमुख यांच्या हस्ते आरती करून या प्रचार मोहीमची शुभ सुरुवात झाली. आरतीनंतर सुरू झालेली ही रॅली शाहूनगरमध्ये प्रचंड उत्साहाने मार्गक्रमण करू लागली. भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. घोषणांचा गजर, ढोल ताशांचा आवाज आणि कार्यकर्त्यांचा जोश संपूर्ण परिसरात दुमदुमत होता. प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांनी स्वतःहून पुढे येत या रॅलीत मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. घराघरातून मिळालेला पाठिंबा हीच या रॅलीची सर्वात मोठी ताकद ठरली. आमदार श्वेता महाले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उमेदवार पंडितराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग 5 मधील विकासाचा नवीन प्रवास सुरू होणार असल्याचे आजच्या रॅलीत स्पष्ट दिसून आले. शाहूनगरातील ही प्रचार रॅली फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर जनतेचा विश्वास, निष्ठा आणि भाजपच्या उमेदवारावरील अपार प्रेमाचा मोठा संदेश होता.